नमस्कार. आज दिनांक 19/7/2024, वार शुक्रवार. K. D. Choudhary डाळिंब यार्ड पुणे या लोकप्रिय यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवाचं मनापासून स्वागत. K D Choudhary डाळिंब यार्ड Pune, K D Choudhary court डाळिंब यार्ड इंदापूर आणि K D Choudhari FruitX Nashik या तिन्ही मार्केटच्या सद्यस्थितीच्या संदर्भामध्ये शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की बऱ्यापैकी आपण जे जे अंदाज दिले त्या अंदाजानुसार मार्केट वाढायला लागलेलं आहे. आणि मधल्या काळात थोडासा 9 तारीख ते 16 तारखेपर्यंतच्या पावसाच्या अंदाजामुळे किंवा काही ठिकाणी पाऊसही झाला आणि त्या ठिकाणी लाल पुरळ आल्याच्या नंतर शेतकरी गडबडून मार्केटमध्ये आले किंवा ओले माल असताना पॅकिंग होऊन माल ज्यावेळेस पोचत होते त्यावेळेस त्यातले बॉक्समध्ये 5-5, 10-10 फळं खराब होत होती, त्यामुळे व्यापारी सुद्धा घाबरून माल घेत होता. परंतु आता हवामान बऱ्याच अंशी कोरडं आहे. पुढल्याही उत्तर भारतात सुद्धा विक्रीच्या ठिकाणी तिथेही वातावरण बऱ्यापैकी चांगलं आहे आणि आपल्या महाराष्ट्रात सुद्धा सगळीकडे पाऊस नाहीये. परंतु अशा परिस्थितीमध्ये आज शेतकऱ्यांना एक दिलासा मिळेल असे रेट वाढायला लागलेले आहेत. हा रेट वाढण्यापाठीमागची कारणंही मी आपल्याला सांगू इच्छितो की बऱ्यापैकी आंबा तर कमी झालेला आहे, थोडाफार आंबा हा ऑगस्टपर्यंत चालतो, परंतु आत्ता आंबा हा बऱ्याच अंशी कमी झाल्याच्या नंतर बाजारामध्ये फळं ही जर पाहिली तर सफरचंदही नसतात, आत्ता फक्त डाळिंब आहे. आणि म्हणून आता डाळिंबाची मागणी ही वाढत असताना उत्तर भारतात आता श्रावण चालू होतोय सोमवारी. आपल्या श्रावणाच्या अगोदर एक 12-15 दिवस तिकडले श्रावण चालू होतात, उपास चालू होतात, हे आपल्याला कदाचित माहिती नसतं. आणि आपण जे जागेवरती सौदे करतो त्यावेळेस व्यापारी आता रेट मंदीमध्ये जास्तीत जास्त कशी खरेदी करता येईल त्याचा प्रयत्न करत असतो. परंतु मी मधल्या काळात एकच सांगितलं होतं की जागेवर द्यायचं नक्की द्या, फक्त विरुळून विरुळून माल काढा, जेणेकरून तुमचा माल खराब होणार नाही, उर्वरित मालाला सुद्धा रेट जागेवरती मिळेल किंवा मार्केटलाही मिळेल. आज मार्केटची ॲव्हरेज जर पाहिली तर 10-10, 15-15 रुपयाची वाढ 2-3 दिवसात झालेली आहे. ॲव्हरेजली 15 रुपयाची वाढ आणि जो चांगला माल आहे त्याच्यात 25, 30, 40 रुपयाची वाढ झालेली आहे. बऱ्यापैकी 150 रुपये किलोपर्यंत मार्केटला येऊन जर मालाचे रेट मिळत असतील आणि गोटीत 60, 70, 75 रुपये बऱ्यापैकी जात असेल आणि टॉप मालाची गोटी आज 100, 110 रुपयापर्यंत जर जात असेल तर आज असे सौदे गोटीच्या रेटमध्ये शेतकरी जाग्यावर करतायत. व्यापाऱ्यांना जो अपेक्षित माल आहे तो व्यापारी जाग्यावरती असे मालांचे सौदे करताना चांगलेच माल घेऊन जातोय आणि त्यातनंही रिजेक्शन करतोय. इथून पुढच्या काळामध्ये शेतकऱ्यांतर मी एक आवाहन करेल की शेवट रिजेक्शन करून आपण माल देण्यापेक्षा हाय असं जर सौदे केले तर आज बराचसा फायदा शेतकऱ्याला होऊ शकतो. आज माझ्याकडे काही शेतकरी ज्यावेळेस बोलून गेल की मला जागेवरती 80 रुपये मागितला, परंतु ज्यावेळेस रिजेक्शन करून हातात 50-55 रुपयाचेच रेट पडतात, परंतु आज तसे 80 मागितलेले सरसकट अगदी बदला, गोटी, खरडा असं ॲव्हरेज सुद्धा 85-90 रुपये पडला. म्हणजेच याचा अर्थ 30-30, 40-40 रुपयाचे फरक हे जाग्यावरती आणि मार्केटमध्ये या तिन्ही मार्केटला मला जाणवले, पुणे असेल किंवा इंदापूर असेल किंवा Nashik असेल. परंतु आता इंदापूरला सुद्धा बाहेरून चांगली आवक यायला लागली आहे, वेगवेगळ्या जिल्ह्यातनं आवक येते आणि तिथला सुद्धा ग्राहक वर्ग वाढलेला आहे. त्यामुळे बऱ्याचशा अंशी आता शेतकऱ्यांचा कल सुद्धा इंदापूरकडे वळायला लागलेला आहे. मी जवळच्या पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना आवर्जून सांगेल की पावसाचे दिवस आहेत, आपल्याला थोडा थोडा माल काढायचा आहे, आपल्याला ट्रान्सपोर्टिंगची अडचण आहे, आपल्या स्वतःच्या वाहनात सुद्धा आपण इंदापूरपर्यंत घेऊन जाऊ शकता किंवा आपल्याला कमी भाड्यामध्ये इंदापूरला माल पोचू शकता. आणि पुण्याच्या रेट सारखे रेट हे इंदापूरमध्ये पाहायला मिळत आहेत. आणि मी नेहमी आवर्जून सांगतो की पुण्यात जे रेट निघतात ते 4-5% जे माल असतात ते 5% माल ऑल महाराष्ट्रामध्ये रेट निघत नाही, ते पुण्यात निघतात. आणि बऱ्यापैकी पुण्यात येणाऱ्यांची संख्या ही ज्यादाच राहते आणि तिथला ग्राहक वर्ग सुद्धा 12 महिने हा कंटिन्यू माल खरेदी करत असल्यामुळं तिथं टिकून आहे. त्यामुळे तिथं तर नक्कीच रेट निघतायत, परंतु तशाच मालाचे रेट हे इंदापूरला सुद्धा निघतायत, Nashik लाही सुद्धा निघतायत. आणि म्हणून इथून पुढचा काळ हा शेतकऱ्यांना आता चांगला जाणार आहे, कारण आपला सुद्धा उपवास श्रावण महिन्यात चालू होतील, पण ते आता उत्तर भारतातले ज्यावेळेस उपवास चालू झालेले आहेत त्यावेळेस लहान मालांचे सुद्धा डिमांड वाढलेले आहेत. त्यामुळे आपण जागेवर देत असताना खूप काळजीनं सौदे करा किंवा मार्केटला पाठवताना सुद्धा एकदम माल तोडून पाठवू नका, माल विरळून विरळून पाठवा. मी परवाच्याच व्हिडिओमध्ये आपल्याला सांगितलं, काल का परवाच्या, की आज 100-110 रुपये गुटी, पण ऑगस्टमध्ये ती 150 रुपये गुटी आपल्याला पाहायला भेटेल. वरची 300-350 रुपयापर्यंतचे 250-300 रुपयाचे रेट आपल्याला पाहायला भेटतील. परंतु आपल्याला निसर्गाला सामोरं जावं म्हणजे पावसाने आपली बाग खराब होणार नाही अशाच वेळेस आपण माल टिकू शकतो. परंतु आता जर ज्यांचा माल काढण्यालायक असेल तर थांबू नका, लाल पुरळीत असेल तर बिलकुल थांबू नका, पण जर चांगला माल असेल तर गडबड करू नका. आज सगळीकडेच रेट वाढत असताना आपलं नुकसान होऊ नये हेच कळकळीचं आवाहन मी माझ्या सर्व शेतकरी बंधूंना करू इच्छितो. धन्यवाद.